की ज्या शरद पवार साहेबांनी 45 वर्ष यांना मंत्रीपद दिलं, त्या पवार साहेबांबरोबर गद्दारी करून हीच माणसं भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. म्हणले आम्हाला विकास करायचा आहे. अरे बाबा म्हणले 45 वर्ष तूच मंत्री होता, मग 45 वर्ष तू काय गवत उपटिलस का म्हणले. अशा परिस्थितीत पलीकडे आलं तर 50 कोटी भेटत होतं, त्याच्यावर लात मारून निष्ठेनं आणि इमानदारीनं ओमराजे उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मागे प्रामाणिकपणे उभा राहिला. अरे घराणीशाही नुसती भाषणात बोलायची नसती, कृतीत दाखवून द्यायची असती, ती ओमराजेनं दाखवून दिली. स्वतःच्या सख्या चुलत भावाची सुपारी देऊन हत्या करणाऱ्या या अवलादी तुमचं भलं करू शकतात का? काल पत्रकारांनी विचारलं, तुम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय ताई, मग तुम्ही पक्ष बळकट करणार का? तर ताईची भाषा काय, मी कशाला करू, माझा नवरा भाजपमध्ये आहे. अहो,
कासार शिरसी येथे महाविकास आघाडीचा कार्यकर्ता बूथ मेळावा पार पडला. यावेळी ठाकरेंचे निष्ठावंत खासदार ओमराजे निंबाळकर यांनी तुफान भाषण करत राणा जगजितसिंग पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील तसेच शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यावर सडकून टीका केली. हे जे गद्दार भाजपसोबत गेले हे म्हणतायत आम्ही विकासासाठी गेलो. अरे तुम्ही 45 वर्ष मंत्री होतात तेव्हा काय उपटत होतास का, असं म्हणत राणा जगजितसिंग पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. तसंच सख्या भावाची सुपारी घेऊन खून करणारा खासदार तुम्हाला हवाय की गोरगरिबांचे रात्री अपरात्री काम करणारा खासदार तुम्हाला हवाय, असं म्हणत ओमराजेंनी तुफान धुतलं.
आणि हेच पद्मसिंह पाटलाचं कुटुंब 2019ला जेव्हा त्यांचा पराभव झाला की ज्या शरद पवार साहेबांनी 45 वर्ष यांना मंत्रीपद दिलं, त्या पवार साहेबांबरोबर गद्दारी करून हीच माणसं भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. आणि काय कारण दिलं? म्हणले आम्हाला विकास करायचा आहे. काय करायचं म्हणले? मग पवार साहेब एकदा आले होते आणि परत पवार साहेब त्यांना विचारलं, पवार साहेब बोलले, अरे बाबा म्हणले 45 वर्ष तूच मंत्री होता, मग 45 वर्ष तू काय गवत उपटिलस का म्हणले. हे मी म्हणलो नाही, कोण म्हणलंय? पवार साहेब. आता गंमत बघा, ज्या पवार साहेबाच्या राष्ट्रवादीला सोडून ही माणसं भारतीय जनता पार्टीत विकास करायचा आहे म्हणून गेली, त्यांच्याच पत्नी 3 दिवसापूर्वी चोरलेल्या अजित पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला आणि तिथं सुद्धा काय सांगितलं, कशासाठी प्रवेश केला? विकास करायचा आहे. आहार विकास.
मला वाटतंय मकरंद अनासपुरेचं पिक्चर बघितला का तुम्ही? ते म्हणताय आमदार झालं की तुम्हाला सोन्याची टोपी घालतो. मग ते कुठल्या सोन्याची टोपी घालते देवाला तुम्हाला माहिती आहे? सोन्या नावाच्या पोराला टोपी घालते आणि त्याचीच टोपी घालून देवाला घालते. देवाला वाटतं की सोन्याचे मुकुट आता येते का पुन्हा येते. मला वाटतंय मकरंद अनासपुरेची जी सोन्याची टोपी होती त्याच पद्धतीनं आमच्या धाराशिव जिल्ह्याचा पाटील कुटुंबाचा पक्ष बदलून जाण्यामागचा विकास आहे. ह्याच्यापेक्षा दुसरी तुलना काय असू शकत नाही. पण मला कमाल ह्या गोष्टीची वाटती की एका बाजूला पद्मसिंह पाटील कुटुंब आहे, 45 वर्ष सत्ता दिलेल्या, मंत्रिपद दिलेल्या शरद पवार साहेबाला गद्दारी करून पक्ष बदलणारे, आणि दुसऱ्या बाजूला ओमराजे आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांना मला एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं. बाबांनो, संकटाच्या संघर्षाच्या काळात आमची सत्ता जात होती, आमच्या पक्षाचं नाव जात होतं, आमच्या पक्षाचं चिन्ह जात होतं. अशा परिस्थितीत पलीकडे आलं तर 50 कोटी भेटत होतं, त्याच्यावर लात मारून निष्ठेनं आणि इमानदारीनं ओमराजे उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मागे प्रामाणिकपणे उभा राहिला. मला वाटतंय हा एक फरक भरपूर आहे तुम्हाला सांगण्यासाठी. आज भारतीय जनता पार्टी घराणेशाहीबद्दल भरपूर बोलते, बोलते का नाही? आता मला तुम्हाला दुसरं उदाहरण द्यायचंय. तुमच्या गावातला जर राणा पाटील रहिवासी असता शिर्शीचा, तर इथला सरपंच राणा जगजित सिंग पाटील, उपसरपंच अर्चनाताई पाटील आणि ग्रामपंचायतचा सदस्य हा तुमच्या पुस्तक आलंय तुम्हाला मल्हार पाटील, त्या ग्रामपंचायतीवर. अहो, घराणेशाहीचं उदाहरण तुम्ही देता, मला तुम्हाला सांगायचंय 2019ला माझ्या जागी जर राणा पाटील निवडून आला असता तर खालची विधानसभा जिथून राणा पाटील आमदार होता ती कुणी लढवली असती हो? हे बाबा इकडून अर्चनाताई म्हणाली, मी म्हणी नाही. पण ओमराजे 2019ला खासदार झाला, खालची विधानसभा कुणी लढवली? ओमराजेच्या घरातल्या माणसानं नाही लढवली बाबांनो. कैलास पाटील नावाच्या एका जिल्हा परिषद सदस्यानं, एका 72 जिल्हा परिषद सदस्यानं ती निवडणूक लढवली, आमदार झाले. अरे घराणेशाही नुसती भाषणात बोलायची नसती, कृतीत दाखवून द्यायची असती, ती ओमराजेनं दाखवून दिली. आणि मला अभिमान आहे की तेच कैलास पाटील आज असल्या लालसी राजकारणाच्या जमान्यात सुद्धा त्या मंत्रिपदावर, त्या 50 खोकेवर लात मारून उद्धवजी ठाकरे साहेबांबरोबर प्रामाणिक आहे.
आणि दुसऱ्या बाजूला पाटील घराणं, आमदार भारतीय जनता पार्टीचा. खासदारकी लढवायची पाळी आली तर तू घड्याळाकडे जा, चोरलेलं का असं, पण लढव कोण? तूच लढव. साहेब, ही सत्ता पिपासू मंडळी आहे, ह्यांना कुणाशी काय घेणं देणं नाही. ह्यांना फक्त कुठल्याही पद्धतीनं सत्ता आपल्या कुटुंबाकडे असली पाहिजे, ह्याच्या पलीकडे ह्यांना दुसरं कुणाचंही घेणं देणं नाही. ह्याच्या पुढचं उदाहरण सांगतो. राजकारणाच्या आड स्वतःचा सक्का चुलत भाऊ हे सुद्धा ह्यांना कळाला नाही. स्वतःच्या सख्या चुलत भावाची सुपारी देऊन हत्या करणाऱ्या या अवलादी तुमचं भलं करू शकतात का? हा माझा सवाल आहे इथल्या मतदारांना. फक्त राजकारण, फक्त सत्ता, कसल्याही पद्धतीनं कुठल्याही किमतीत माझ्याच कुटुंबाकडे असली पाहिजे. मला वाटतं ह्याच्यापेक्षा काही वेगळी भावना या पाटील कुटुंबाची नाही. आम्हाला फक्त 2.5 वर्ष सत्ताधारी पक्षाचा खासदार म्हणून काम करायची संधी मिळाली. त्याच्यातला 1.5 वर्ष कोरोनात गेला आणि राहिलेल्या 1 वर्षामध्ये ह्याच ओमराजेनं त्या ठिकाणी आपल्या माहितीसाठी कैलास पाटील आमदार असतील, आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून आपले माननीय मंत्री महोदय अमितजी देशमुख साहेब तेव्हा वैद्यकीय शिक्षण मंत्री होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या धाराशिव जिल्ह्याचं वैद्यकीय कॉलेज मंजूर करून आणलं आणि धाराशिवला चालू केलं. आम्ही कुठं चालू केलं? धाराशिवला. आणि कुणाच्या मालकीचं? 100% शासनाच्या मालकीचं. आता तुम्ही ठरवायचं की या सत्ता पिपासू आणि हबापलेल्या पद्मसिंह पाटील कुटुंबाला मतदान करायचंय का निष्ठेनं इमानदारीनं जनतेसाठी झटणाऱ्या ओम राजेला मतदान करायचंय? आता तुम्ही जनतेनं ठरवायचं. माझ्या बाबतीत बोललं जातंय, आता माझ्या संपर्काची बी अडचण आहे. आता आधीच्या खासदाराला वेळ नव्हता, बरीचशी मंडळी बघितली असतील आपण. माझा 24 तासातला 24 तास वेळ हा सामान्य लोकांसाठी आहे, सामान्य लोकांसाठी आहे ना. माझे 8-9 कारखाने नाहीत ना, 150-200 शैक्षणिक संस्था नाहीत ना, कुठले युनिट नाही. माझा पूर्ण 24 तासातला 24 तास वेळ कुणासाठी आहे? सामान्य लोकांसाठी आहे. मी देतो वेळ माझा 24 तासातला 24 तास. तुमचं काय दुखणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे? घरकुलाचा हप्ता काढायला खासदारांना फोन करायचं काय कारण आहे? अरे त्या खोपट्यात राहणाऱ्या माणसाची अडचण, त्या खोपट्यात राहणाऱ्या माणसाची व्यथा तुम्हाला कधीच समजू शकणार नाही. त्या बिचाराचा घरकुलाचा पहिला हप्ता मिळालेला असतंय, दुसऱ्या हप्त्यासाठी वन वन त्या इंजिनियरच्या दारात ती फिरत असते.
माझ्या एका फोननं जर त्याचा दुसरा हप्ता मिळाला तर त्याच्या घरावर छप्पर तयार होते, खोपटातला माणूस त्या छपरामध्ये येते. ज्या राणा पाटलाचं 12 महिने 24 तास हॉटेल ताजमहलला रूम बुक असती, त्या माणसाला खोपटात राहणाऱ्या माणसाची व्यथा काय कळणार? ती कळू जाणं फक्त ओमराजेला. ही विचारते ज्यात देणं टामी देणं, हसतेत माझ्यावर. आता राणा पाटील 4 कोटीची गाडी वापरते, त्याच्यात खिळा बी घुसला तर पंक्चर होत नाही पाटील. मग ती पंक्चर नाही होत झाल्यावर आता त्याला कळणार आहे का जॅकची किंमत काय असते ती? अरे मी मला स्वतःला भाग्यवान समजतो की कुठलीही अडचण पडली तरी सामान्य जनतेमध्ये मी विश्वास निर्माण केला की तुमचा खासदार तुमची अडचण सोडवेल. मला वाटतं हे माझं मोठेपण आहे. आता बरेच दिवस झालं पाटील कुटुंबाच्या घरातल्या व्यक्तीला उमेदवारी मिळाली आणि ती महिलेला मिळाली, महिलेला मिळाली म्हणून महिलांची सहानुभूती गोळा करायला चालू आहे. मला आपल्याला विचारायचंय की ज्या बहिणीला मी रक्ताची आवश्यकता डिलिव्हरीसाठी होती त्या बहिणीला 2 बाटल्या रक्त पुरवलं असेल, ती माझी बहीण मला कधी आयुष्यात विसरू शकेल का? ते काम सुद्धा माझ्या एका फोनवरच चालतं. अजून एक उदाहरण मला द्यायचंय. माझी एक बहीण नीटची परीक्षा देण्यासाठी पहाटे निघाली होती, पुण्याला तिची परीक्षा होती. त्या बिचाऱ्या ताईचा मला सकाळी 3:30 वाजता फोन आला. म्हणली, दादा माझी एसटी खराब झाली आहे, मला नीटची परीक्षा द्यायची आहे, पण मी तिथं वेळेत पोहोचू शकत नाही, माझ्या घरची परिस्थिती हालाकीची आहे, जर मी तिथं वेळेत नाही पोहोचले तर माझं एक वर्ष त्या ठिकाणी वाया जात आहे. बांधवांनो, सकाळी 3:30 वाजता जर त्या बहिणीला माझी आठवण होत असेल, मी त्याच वेळेस त्या ताईला म्हणलं, तू काळजी करू नको, मोहोळमधनं त्या ठिकाणी कचरे म्हणून आमचे माजी आमदार राहुल भैया मोठे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, त्यांचे साडू आहेत, त्यांना विनंती केली आणि एक 4 चाकी गाडी त्या माझ्या बहिणीला उपलब्ध करून दिली. वेळेत ती बहीण माझी परीक्षेला पोहोचली. मला सांगा, ती माझी बहीण ह्या आयुष्यात तरी मला कधी विसरू शकेल का? सामान्य लोकांची सामान्य कामं असते, पण ही मोठ्या बंगल्यात राहणाऱ्या, 4 कोटीच्या गाड्यात फिरणाऱ्या आणि हॉटेल ताजमहलला राहणाऱ्या पाटील पद्मसिंह पाटील कुटुंबाला काय कळणार? ते कळू जाणं फक्त या ओमराजेला. आणि खात्रीनं सांगतो तुम्हाला, माझी भीती कुणामुळे वाटायला लागली? माझ्यामुळे नाही, या जनतेच्या संपर्कात जी मी अखंड 5 वर्ष घातले त्या संपर्काची भीती तुम्हाला वाटायला लागली. आणि प्रामाणिकपणे काम केलंय मी. मी घाबरलो नाही कुणाला, ना ईडीला घाबरलो, ना सीबीआयला घाबरलो, ना 50 कोटीच्या आमिषाला बळी पडलो. ज्या जनतेनं मला निवडून दिलंय त्या जनतेशी प्रामाणिक राहून त्यांचे प्रश्न इमानदारीनं मी लोकसभेत मांडायचा प्रामाणिक प्रयत्न केला.
आणि अतिशय पोटतिडकीनं मांडले. त्याच केंद्र सरकारला माझा सवाल आहे की अदानीच्या सिमेंटच्या पोत्याचा भाव 2014ला फक्त 200 रुपये होता, आज 400 रुपये झालाय. तुम्ही का अदानीला सांगत नाही, अदानी मामा अदानी मामा 400 न इकू नको, 200 नच इक? नाहीत म्हणत. अंबानीचा स्टीलचा भाव 30,000 रुपये टन होता 2014ला, आता 63,000 रुपये टन झालाय. का तुम्ही अंबानीला सांगत ना, अंबानी मामा अंबानी मामा 63,000ला विकू नको, 30,000ला विक, महागाई वाढती म्हणतेत का? मला सांगा, सरकारनं आधार द्यायची गरज कुणासाठी आहे आणि करायला मदत कुणाची? अदानीची ना अंबानीची. नदी जोड प्रकल्पासारखा प्रकल्प हातात घ्या म्हणलं का? अरे 70% लोक शेतीवर अवलंबून आहेत, 70%. त्या आसाम सारखं राज्य आहे, बिहार सारखं राज्य आहे, पुरामुळे शेतीचं नुकसान होतंय, शेतकऱ्याच्या हातातलं पीक जातंय. आमच्यासारखा मराठवाड्याचा भाग आहे, राजस्थान सारखं राज्य आहे, या भागात नदी जोड प्रकल्प हातात घेऊन केंद्र सरकारनं द्यावं ना पाणी शेतकऱ्याला. केंद्र सरकारनं जेव्हा शेतकऱ्याच्या वस्तूचे भाव वाढतील त्याच्यावर कुठलंही नियंत्रण न करता त्याला विकू द्यावं का? जर अदानीनं अंबानीनं तयार केलेला वस्तूचा भाव ठरवायचा त्याला अधिकार असेल तर माझ्या या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला सुद्धा त्याचा भाव तयार करायचा अधिकार आहे. हे ठणकावून त्यांच्या छाताडावर सांगणारा ओमराजे. काय चुकलं माझं? बोलायचं नाही का काय ह्याच्यावर? पोरं बेरोजगार आहे, शेतकऱ्याच्या पिकवलेल्या मालाला भाव नाही आणि महागाई महागाईचं बोलताव. अरे 60 रुपयाचं डिझेल तुम्ही 98 रुपये केलं, 70 रुपयाचं पेट्रोल तुम्ही 108 रुपये केलं आणि तुम्ही महागाईचं बोलता. 400 रुपयाचं सिलेंडर तुम्ही 1200 रुपयाला केलं आणि तुम्ही महागाईचं बोलता. बोलायचं नाही काही? मला सांगा, तुमचे प्रश्न संसदेत सरकारच्या छाताडावर बसून मांडणारा खासदार पाहिजे का? हमारे देश के यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हमारा देश बहुत तरक्की कर रहा है. तुमचा इकडे काटा का निघाला? कसला खासदार पाहिजे तुम्हाला? प्रश्न मांडणारा, तुमच्यासाठी भांडणारा, तुमच्याशी इमान राखणारा, ना की 17 पक्ष फिरून पुन्हा मीच कसा खासदार होतो ही बघणारा. मला वाटतं ह्या विषयाचा विचार तुम्ही करा. आणि माने साहेब, लय गंमत आहे. काल पत्रकारांनी विचारलं, तुम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय ताई, मग तुम्ही पक्ष बळकट करणार का? तर ताईची भाषा काय, मी कशाला करू, माझा नवरा भाजपमध्ये आहे. अहो, काय भाषा, काय भाषा, काय बोलणं. अजित पवार तर टुकुऱ्याचा धोंडा घालून घेतला असेल. आहार पक्ष. माने साहेब म्हणते ती खरं आहे. आज संध्याकाळ पुस्तक कोण पक्षात राहील ती उद्या सकाळी व्हॉट्सअपवर चेक करावं लागते. अरे काय लावले, काय पद्धत काय बघा. का काही डोलगे आता येलेत निवडणुकीच्या तोंडापुढं येलेत आता आम्ही लय भारी म्हणून. मला माहिती आहे, मी जर इमानदारीने आणि प्रामाणिकपणे काम केलं असेल त्या सामान्य माणसाचं, असले बेमान आमदार खासदार फुटून पक्ष बदलतील मंत्री केलेले, पण ती सामान्य माणूस माझं केलेल्या कामाची पावती कधी आयुष्यात विसरणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणून बांधवांनो, आता फक्त शेवटचा विषय आहे. आमचं चिन्ह सुद्धा चोरलंय, माहिती आहे का नाही तुम्हाला? आमचा बाण चोरलाय, आम्हाला दिली मशाल. आणि शेट्टे साहेबाचं घड्याळ चोरलंय, त्यांना दिली तुतारी. फक्त उडगे साहेब बचले, ते बी राष्ट्रीय पक्ष आहे आणि यांचं सुद्धा हात काय सांगता येत नाही. आता मला तुम्हाला विचारायचंय, चिन्ह काय माझं? कडबस्तोर. ही मशाल पोचवा गावागावात, नाहीतर म्हातारा माणूस म्हणायचं मला ओमराजेलाच करायचं. अरे पण चिन्ह, म्हणून मशाल हे चिन्ह गावोगाव पोचवा. आणि पुढची लोक चोरलेलं घड्याळ, हाणलेलं घड्याळ घेऊन तुमच्या पुढं आले. आता बेमानी करून आलेल्या घड्याळाचे काटे कसे बंद पाडायचे, या इमानदार जनतेनं त्यांना इमानदारीचा धडा द्यावा, एवढीच विनंती मला करायची आहे. फारसं काही भाषण करायची आवश्यकता नाही. माझं कसं आहे साहेब, प्रत्येक गावागणित 5-25 माणूस आहे. 25 उगं म्हणतोय पण जास्तच असल का? अहो ह्याने म्हणले फोन उचलल्यानं काय होतंय, खाली धडाधड कामेंट टाकल्या लोकांनी, तू येऊन बघ काय होतंय. ती म्हणले 4 तारखेला मत माप म्हणले तुला दावतो म्हणले काय होतंय ते. यांना दाखवती जनता. आणि सामान्य माणसाची ताकद काय असती, ह्या धनशक्तीच्या विरोधात आता बलाढ्य अवतार आणून चालले ती. आम्ही 5 पैकी 6 पैकी 5 आमदार तुमच्या सोबत आहेत. आव आहे तेव्हा आहे. आमदार काय तुमच्या हाताला धरून बोट दाबणार आहे का? बटन कोण दाबणार आहे? मग बांधवानो, येणाऱ्या 8 तारखेला जे आपल्याला मतदान करायचंय, नाही, मी आठ म्हणून आठ म्हणलो. म्हणलं खरंच माझं भाषण ऐकायला का नुसती मोदीची मन की बात ऐकायला? नाही तर भाषण मोठं व्हायचं. मी आठ म्हणून म्हणलो होतो आठ, मला माहिती आहे सात म्हणून. हा नाही नाही, चांगली खटाई ती. म्हणून येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही सगळ्यांनी, मी माझ्या आयुष्यातले 5 वर्ष तुमच्यासाठी दिले, मला तुमच्याकडनं फक्त आयुष्यातील 2 दिवस पाहिजे. आणि साहेब माझं नशीब काय, एका काल वाशी तालुक्यातल्या शेतकऱ्यानं त्याच्या कष्टाचे इमानदारीचे 10,000 रुपये मला माझ्या इलेक्शन खर्चासाठी त्या माणसाने दिले, 10,000 का? आणि म्हणलं आमच्या शेतकऱ्याच्या बाजूने भांडणार तुझ्या एकटा पट्ट्या आहे, म्हणजे तुझ्यासाठी नाही तर कुणासाठी. आणि इमानदारीने सांगितलं की माझे कष्टाचे पैसे आहेत, तुम्हाला यश आल्याशिवाय राहणार नाही. मला वाटतंय एवढं प्रेम करणारी लोक जर माझ्या बाजूने असतील तर मला वाटतंय मला कशाच्याही गोष्टीला घाबरायचं काही कारण नाही. येणाऱ्या 7 तारखेला मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून तुमचा लोकसभेचा खासदार म्हणून तुमचे काम करण्याची संधी मला द्यावी ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.